हे भक्त लागू द्या हो तुमच्या पाया, तुझा विना नरातनो जाईल वाया. धावत धावत गुरुराया लवकर लवकर या, तुझा विना नरातनो जाईल वाया.
धावत धावत गुरुराया लवकर या, तुझ विना नरतून जाईल वाया. धावत धावत गुरुराया लवकर या, तुझ विना नरतून जाईल वाया.
अपराधाला मिती नाही,
किती सांगू अवगुण, पापाच्या झाल्या राशी, याची गणना करील कोण, बहुश्रमलो गुरुराया. आता धरिले चरण, विनंती गुरुराया.
स्वामी
अंतरलो पाया, नाही केली तुमची सेवा, तेणे जन्म गेला वाया, विनंती गुरुराया.
गुरुदेव दत्त निरंजन सैवन्नती पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय अविनाशाय स्वरूपाय नमो नमः. श्री दत्तात्रय तांबूल समर्पयामि. छातीला उजवा हात लावा. जीवदक्षिणा समर्पयामि. अत्र्यांशा गुणवंतो निधी देवा पंगत पूजिते प्रेम पांद्र नामोच्चारितं गुरुदेव दत्त निरंजन सैवन्नती पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय अविनाशाय स्वरूपाय नमो नमः. श्री दत्तात्रय साष्टांग नमस्कार. सद्गुरु महाराज की जय. जलियावडी.
जल्यावडे पाय धुतिले, श्री पल्लवे चरण पुसिले, पदी अंगुष्ठा लावी लोचना, बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी, आजचा दिन सोनियावरी, करोनी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु चरण पूजना. उगाळून कठीण वासना, काढी तवा दिव्य चंदना, अंगी मृदुनी लावी सजना, बैसलो गुरु चरण पूजना.
गुरु सखा पावना घरी, आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु चरण पूजना.
भावे परी गंध लाविता सादरे.